नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. काल वीस जानेवारीला कणकवलीत माऊली मित्रमंडळ, जुने भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळ आयोजित वार्षिक श्री सत्यनारायणाच्या महापूजेच्या निमित्ताने सर्व पदाधिकारी आणि सदस्य यांच्याशी Aapli Sindhunagari News चॅनेलचे मुख्य संपादक सुयोग पंडित यांनी संवाद साधला. पाहूया सविस्तर.
नमस्कार, आज वीस जानेवारी आणि आत्ता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली. त्या अख्ख्या आपण जर खुद्द सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं जर सुरुवातीच्या काळांमधलं जर सर्व प्रकारची अलिखित राजधानी म्हणली गेली तर ती कणकवली. आणि कणकवलीमधला व्यापार, कणकवलीमधली उलाढाल ही नेहमी आदर्शवत, म्हणजे आपण म्हणू शकतो की जर एखादी गोष्ट मुंबईहून कोकणात येते तर ती नंतर कणकवलीहून बाकी सर्वत्र कोकणात पसरत होती. याला कारण होतं कणकवलीची व्यापार पद्धती, व्यापार प्रणाली आणि कणकवलीतला व्यापारी आणि जो छोटा व्यापारी असेल किंवा मोठा व्यापारी असेल तो ज्या प्रकारे इतर जिल्ह्यांमधून पोचवत होता त्याची. आता आपण तिथेच आहोत. काळ बदलला आहे, स्थिती बदलली आहे, कणकवलीतल्या व्यापाराची स्थिती काय त्याविषयी पण बोलू. पण आत्ता आपण इथे आहोत एका मंगल प्रसंगी, ते म्हणजे कणकवलीमधलं जे जुना भाजी मार्केट आहे त्यांना माऊली मित्रमंडळ, तसेच ओम नमो भगवते मित्रमंडळ, तसेच हे जे सगळे राजेंद्र मनोहर पेडणेकर हे जे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत त्यांच्या संलग्न जी सर्व मंडळ आहेत त्यांची जी वार्षिक सभा, आपण वार्षिक जी सत्यनारायणाची महापूजा होते, ही आता तुम्ही बघू शकतोय. इथले आता जर जेव्हा आपण जर कॅमेरा फिरवला तर हे हे सर्व जे आहेत ते व्यापारी आहेत. अनेक वर्ष जुना भाजी मार्केट असंच त्याचं नाव दिलेलं आहे. जसं आपण काही मोठ्या शहरांमध्ये मार्केट यार्ड असतं त्या प्रकारचेच हे आहे. आणि हे जवळपास आपण असं म्हणू शकत नाही आहे की हे व्यापारी आहेत, येतात जातात, हे यांचं घरच झालेलं आहे. हा जो पूर्ण भाग आहे तो त्यांचं घरच आहे. आता ब बोलायला आपल्यासोबत आहेत भरपूर जण. स सुरुवात मी करतोय माऊली मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र मनोहर पेडणेकर यांचा आज वाढदिवस पण आहे. कृपया सर्वांनी मोठ्याने त्यांना शुभेच्छा द्यावा टाळ्यावातून. आणि नेहमीच चळवळी माणूस किंवा चळवळी व्यक्ती, चळवळी व्यक्तिमत्व म्हणून ते प्रसिद्ध. तुम्हाला प्रथम Aapli Sindhunagari News चॅनेलतर्फे आणि सर्व प्रेक्षकांतर्फे सुद्धा शुभेच्छा. आणि हा व्यापारी आत्ताचा विचार करता आपण माऊली मित्र मंडळाची जी घोडदौड सुरू आहे, तुमच्यातली सर्व सात्विक माणसं आहेत, त्याच्यासोबत जो जी जोडली जात आहेत ती आणखीन विविध स्तरातली माणसं आहेत, तर या स सगळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपले आभार मानतो. माझ्या एका फोनवर आपण उभयता या ठिकाणी आपली सिंधुनगरीच्या वतीने तुम्ही संस्थापक श्री सुयोग पंडित, आपल्या पत्नी या ठिकाणी आमच्या छोट्याशा या मार्केटमध्ये सत्यनारायणाच्या पूजेसाठी आलात आणि आपण हे जे काय करताय आमच्या मंडळाचं कव्हरिंग करायला आला आहे, रिपोर्टिंग, त्यानिमित्त प्रथम मी आपले आभार मानतो. आता हे मार्केट बांधून जवळजवळ पन्नास वर्ष होत आली आहेत. सुरेश मानगावकरांनी त्यावेळी नि बांधलेलं होतं, त्यावेळी फक्त स्लॅबची इमारत होती. त्याच्यानंतर हे आजूबाजूचे सगळे खोके निर्माण झालेत. आता ते जवळजवळ सत्तरच्या घरात आहेत. आणि इथं प्रत्येक प्रकारचा व्यापारी आहे. किराणा दुकान आहे, मेडिकल आहे, सलून आहे, पानपट्टी आहे, टेलरिंग दुकान आहेत, कॅसेट आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, पान आणि अनेक, म्हणजे जिथं इथं आल्यानंतर बाहेर जावं लागत नाही. फक्त एक कमी आहे ती डॉक्टर. एवढं झालं की हे मार्केट पुरं झालं. आता हे पन्नास वर्षानंतर अनेकांनी प्रयत्न झालेत. आत्ता दोन वर्ष आमदार स्वतः नेते नितेशजी राणे यांनी शब्द दिला आहे. ह्या वर्षी त्यांनी सगळं टोटली अधिकाऱ्यांच्या कानावर घातलं आहे आणि नितेशजी राणे यांनी जर भाग घेतला आणि आम्ही जर एकजूट त्यांच्या पाठीशी राहिलो ते येत्या दोन वर्षात ते उभं राहिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
हा आता आपण शासकीय आणि प्रशासकीय स्तरावरील आता तुम्ही जो मुद्दा सांगितला, त्याचसोबत मला असं विचारायचं आहे की आता कणकवलीमधला व्यापार हा चलनी व्यापार होता, तो त्याचा परिणाम आता तुम्हाला काही जाणवतो का? की आता तुम्ही जेव्हा पन्नास वर्षात सांगितलं त्यापैकी तीस ते चाळीस वर्ष बहुतांश तुम्ही सगळेजण असालच, त्या दरम्यान तुम्हाला असं कधी जाणवतं की आता हा आपला व्यापार जसं आपण रिसेशन म्हणतो, मंदीचं जे सावट आहे त्या प्रकारे आपल्याला जो काही कशामुळे झालं असावं हे तुम्हीच सांगा तुमच्याच शब्दात.
लॉकडाऊन हा एक परिणाम होताच. दुसरा परिणाम फटका जो बसला आहे कणकवलीला, नव्वद टक्के फटका आहे कणकवलीला, आणि ते म्हणजे कारण हे उड्डाण पूल. काही त्याची आवश्यकता नव्हतीही आणि आत्ताही नाही. हे जरी काढलं आणि मधला जर ते आपण तो पॅसेज पकडला पिलरचा तर चार पदरी त्यांचा रस्ता होतोय. हे का आणि कशासाठी केलं आहे आम्हाला माहीत नाही, पण या उड्डाण पुलामुळे आमचा नव्वद टक्के व्यापार बसला आहे. कधी कधी हा व्यापारी वर्ग दुपारी जे जेवण होईपर्यंत जातो घरी, त्यावेळी त्याची भवानी पण झाली नसेल अशी परिस्थिती आहे कणकवलीची. आणि त्याला जबाबदार हे पूर्णपणे उड्डाण पूल आहे.
आता ही विकासात्मक गोष्ट आहे किंवा आता जी आणखीन त्याच्यामध्ये काही बदल होतील, चर्चा सुरू आहेत त्याच्या आणखीन प्रशासकीय स्तरावर सुद्धा. आता आपल्यासोबत आहेत या मंडळांना जे थोडासा कुठे सल्ला असेल किंवा कुठल्या या मंडळांच्या कुठल्या अधिकृत गोष्टी असतील तांत्रिक बाबींसाठी चव्हाण म्हणून आहेत. चव्हाण साहेब, तुम्ही आता या मंडळाशी जेव्हा संलग्न आहात, या सर्व मंडळांची, इथल्या माणसांची व्यक्तिशःसुद्धा, तेव्हा या मंडळांचं काम करताना किंवा मंडळांचं जे कार्य सुरू आहे त्याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगावं.
मी <clears throat> जिल्हा परिषदमध्ये कृषी अधिकारी म्हणून रिटायर झालो आहे आणि त्या अनुषंगाने मी त्याच्या नोकरीत असतानासुद्धा सामाजिक कार्याची मला आवड असल्यामुळे मी सात ते आठ संघटनामध्ये, सामाजिक संघटनामध्ये काम करत होतो. त्यामध्ये पेडणेकर हे आता इथे काम करतायत सामाजिक कार्य करताना वगैरे, ते त्यामुळे मला त्यांच्या कामाची आवड निर्माण झाली आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची मला इच्छा झाली आणि त्यावेळी मी त्यांना बोलून दाखवलं की मी तुमच्याबरोबर काम करायला इच्छुक आहे. तर त्यांनी माझं त्यावेळी स्वागत केलं आणि त्यांचं खरोखरच कार्य जे आहे ते सामाजिक दृष्टिकोनातून, म्हणजे समाजातील ज्या लोकांना गरज आहे, ज्या लोकांना सामा समाजाच्या लोकांना ज्या त्या कुठच्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टींचा अभ्यास करून त्या गोष्टी ओळखून ते त्याप्रमाणे काम करतायत. त्यांचा कोणत्याही प्रकारे दिखावा नाही किंवा राजकीयदृष्ट्या त्यांचा कोणत्याही प्रकारे त्याचा हेतू नसतो. त्यांचं सामाजिक बांधिलकी हाच त्यांचं ह्या ब्रीदवाक्य, ह्या स सर्व स ज्या संलग्न जी मंडळ आहे त्यांचंसुद्धा तेच ब्रीदवाक्य आहे. आणि त्यांनी सर्वांशी व्यापाऱ्यांना एकत्र करून आणि हे चा सर्व उपक्रम ते वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम करतायत. सामाजिक समाजामध्ये जे चांगलं लोक काम करतायत त्यांचा सत्कार करणे, त्यांच्यापर्यंत जाऊन पोचणे, या प्रकारचं चांगल्या प्रकारचं त्यांचं हे काम चाललेलं आहे. भालचंद्र महाराजांच्या भूमीमध्ये त्यांच्या भालचंद्र महाराजांचा त्यांना सहवास आहे लाभलेला आणि त्यांचं घरसुद्धा भालचंद्र महाराजांच्या मठाच्या जवळ आहे. म्हणून या भालचंद्र महाराजांच्या कृपेने या कणकवलीमध्ये तीन त्या स परिसरातले तीन नगराध्यक्ष झालेले आहेत. ते प्रथम <clears throat> स हे पारकर, संजयजी पारकर, त्याच्यानंतर संजय मालवणकर यांच्या मिसेस, संजय मालवणकर यांच्या मिसेस, आणि आता समीर नलावडे स जे आता माजी नगराध्यक्ष आहेत, हे त्या परिसरातले तीन नगराध्यक्ष झालेले आहेत. भविष्यात भालचंद्र महाराजांची जर कृपा राहिली तर पुढील निव ह्याच्यामधले नगराध्यक्ष हे पेडणेकरच असतील असं मला वाटतं, माझी भावना वाटते. कारण त्या परिसरातले तीन नगराध्यक्ष झालेत, चौथा नगराध्यक्ष म्हणून पेडणेकर, राजेंद्र पेडणेकर हे बसतील असं मला वाटतं. आणि त्यांना त्या भावी आयुष्यात शुभेच्छा, त्यांचा जो आज वाढदिवस आहे त्याला त्यां माझ्याकडून शुभेच्छा, माझ्या मित्रपरिवाराकडून शुभेच्छा.
धन्यवाद चव्हाण साहेब, तुम्ही आता जे सांगितलं त्या शुभेच्छा दिल्या, शुभेच्छांमध्ये त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा दिल्या. खरं तर आपण नगरपंचायत किंवा ग्रामपंचायत किंवा नगर परिषद स्तरावर जर कोकणामध्ये बघितलं तर ते राजकीय वातावरण हे घरच्यासारखंच असतं, त्यामुळे हे घरचाच कुठली तरी जबाबदारीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्यात. आपण इथे थोडासा कॅमेरा जर फोकस केला तर आपण ह्या सग सर्व आपण पाहतो या व्यापारी बांधवांच्या पत्नी इथे आहेत की अधूनमधून कधीतरी त्यासुद्धा आपल्या दुकानाला भेट देतच असतील, कुठलं का थोड्याशा काही मदत करत असतील आणि एरवी गृहिणी म्हणून काम करताना आजचा हा जो सोहळा आहे त्या सोहळ्यासाठी येतात. आता आपल्यासोबत आहेत सुभाष उबाळे. आता सुभाष उबाळे, मी तुम्हाला विचारतो, आता ह्या सगळ्या आता आपण जो वृत्तांत करतोय त्यामध्ये एक लक्षात येतं आहे महत्त्वाचं की आता तुम्ही सकाळपासून विविध जे काही झालं ते तुम्ही सांगावं आणि या दरम्यान ही तयारी कशी होत होती या सगळ्याची. तर आता ह्याची एक मोठी हवा होती, पूर्ण आपण बघितलं, मी चांगल्या प्रकारे म्हणतोय हवा होती की हे सगळं घडायचं आहे वीस मार्चला, सॉरी वीस जानेवारीला, आणि याची जवळपास दोन महिने तुमच्या सर्व मित्रमंडळांची तयारी होती, सुरू होती आणि त्या संदर्भात आणि आज एक बरं पडलं की डिजिटल माध्यमांमुळे आज निमंत्रणसुद्धा व्यवस्थित पोचतंय, इच्छुक असतील ते येतात, येऊ शकत नसतील काही जण कार्यबाहुल्यामुळे तर ते शुभेच्छा तरी देऊ शकतात, मग ही तुम्ही सांगावी.
पहिलं मी तुम्हाला <coughs> स्वागत करतो. हे हा जो कार्यक्रम चालू आहे हे दोन महिने जवळजवळ या कार्यक्रमाला झाले आहेत. काय ह्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की सार्वजनिक कार्यात सहभागी करून घ्यायचं, काय सार्वजनिक कार्यातल्या ज्या कोण व्यक्ती असतील काय त्यांचे <coughs> सन्मान करायचे, काय त्यांना मान द्यायचा. तसंच.
आज आज सकाळपासून तुम्ही आपण पेडणेकरांना विचारू की आज सकाळपासून नॉर्मली ते आता तुम्ही जे काय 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 झाले ते सांगावं होते प्रेक्षकांना, पण म्हणजे तो एक भाग कळतो की हे सगळं जे सामाजिक कार्य सुरू आहेत, सत्कार सोहळे सुरू आहेत, त्या संदर्भ त्यानंतर महापूजेचं जो आपलं होतं ते काय काय झालं.
आज सकाळपासून हा ज्यावेळी कार्यक्रम सुरू झाला, सर्वप्रथम आम्ही उभ्या देवाकडे वार्षिक असतं, तिथे पहिला एकादशमी अभिषेक श्री गणेश पूजा केल्यानंतर करतो. तिथून आल्यानंतर इथली पूजा सुरू होते आणि यावर्षी जास्तच नानाविध सत्कार सोहळे ठेवले होते. सामाजिक उप क्षेत्रात असणारे, त्यात जिल्हा केंद्र प्रशासकीय अधिकारी, पोलीस मध्ये निवृत्त अधिकारी, राष्ट्रपती पदक विजेते सामाजिक कार्यकर्ते, त्याच्यानंतर आता जे नानाविध पक्षातील राजकीय नेते, कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार आणि आता <clears throat> आपले लाईव्ह पत मीडियाचे पत्रकार हे सर्व आता संध्याकाळी येणार आहेत. अशी रूपरेषा आहे. आणि आता चार वाजता महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ ठेवला आहे. सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत भजनांचा कार्यक्रम आहे, संगीत भजनांचा. आणि त्यामधल्या काळात सकाळी दहा वाजल्यापासून जसे आम्ही जे आमंत्रित केलेले पाहुणे आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणा, पोलीस विभागातील म्हणा, जसे येतील त्यांचे सत्कार सकाळपासून सुरू आहेत, ते रात्री दहा वाजेपर्यंत चालू राहणार आहेत.
खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे. तुम्ही आता हा जो पूर्ण माहोल आहे तो बघू शकताय तुम्ही. जवळपास आता दुपारची आपण जो महाप्रसाद आहे तो आटोपता घेतलेला आहे. सगळेजण एकत्र आलेत, सगळ्यांनी आपापल्या परीने योगदानसुद्धा या महापूजेसाठी दिलं आहे. आता आपण बघू शकतो जेव्हा आपण आता समारोप करतोय या संपूर्ण वृत्तांताचा, तेव्हा एक लक्षात येऊ शकतं की हे जे चैतन्य आहे, व्यापाराचं चैतन्य आहे, हे आपण म्हणू शकतो की सगळं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही. त्या आपण उक्तीप्रमाणे अगदी त्या अगदी म्हणीप्रमाणे व्यापाराचं चैतन्यसुद्धा उसणं आणता येत नाही किंवा ते असं कुठेतरी दाखवता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा थोडा मंदीचा काळ असूनसुद्धा कुठलीही कुरकुर न करता सामाजिक भान जपणारं कणकवलीमधलं ही मंडळ आहेत, यांच्यासाठी मोठ्या खरंच टाळ्या झाल्या पाहिजे. मी पुन्हा सांगतोय की अशा प्रकारे सामाजिक भान जपायचं आहे, एकमेकांना साथ, काही विचार विचारांमध्ये भेद असतील तर तरीसुद्धा एकत्र येऊन काहीतरी एक वार्षिक आपण करूया. महापूजेचं एक सुंदर निमित्त आहे. अथर्व शीर्षामधलं जे आपण जे अथर्व शीर्ष नेहमी वाचलं जातं त्याच्यामध्ये व्यापारावरच जे गण श्री गणेशाचं अथर्व शीर्ष आहे त्याचा संपूर्ण जो जीवन व्यापार आहे आणि जो व्यापार आहे त्याचं एक उत्तर, जे जितकं जगात आहे ते तितकंच इकडे तिकडे फिरत राहणार आहे, तेच कसं फिरवायचं आहे, तेच कसं सकारात्मकदृष्ट्या सगळीकडे व्यवस्थित वाटलं गेलं पाहिजे, हा सगळा जो अथर्व शीर्षाचा सार आहे ते आपल्याला इथे कणकवलीच्या जुन्या भाजी मार्केट यार्डमध्ये आणि माऊली मित्र मंडळामध्ये दिसतंय. आपण या संदर्भातल्या त्यांचे आणखीन जे काही उपक्रम होणार आहेत त्यावर सुद्धा लक्ष ठेवूनच राहू. सुयोग पंडित, आपली सिंधुनगरी न्यूज, मालवण.